नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नद्यांचा पूर ओसरला, मात्र शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान करून गेला. वाकडी येथील शेतकऱ्यांचे जनावरे गेली वाहून.
बजरंग हनुमंत गरड, राहणार वाकडी, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद. शेडमध्ये महापुराचं मोठं पाणी आल्यामुळे एक जर्सी कालवड वाहून गेलेलं आहे. अंदाजे किंमत त्याची 30,000 रुपये होईल. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी नम्र विनंती आहे.
अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्याचे खासदार omrajenimbalkar यांच्या सूचना. ढगपिंपरी पुलाचे रोलिंग तुटले. परंडा तालुक्यात पावसाचं प्रमाण कमी, मात्र नद्यांना आला होता पूर. पुरामुळे 15 ऑगस्ट रोजी परंडा, भूम, वाशी तालुक्यातील जनजीवन झाले होते विस्कळीत. अनेक गावांचा तुटला होता संपर्क. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील उल्फा व चांदणी नदीला पूर आला आणि शेतकऱ्यांचा हातातोंडाला आलेला घास पुरामुळे पिकांचं नुकसान होऊन हिरावला गेला आहे. दिनांक 13 व 14 ऑगस्ट रोजी परंडा, भूम, वाशी तालुक्यात रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे 15 ऑगस्टच्या पहाटे नद्यांना पूर आल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना खासदार omrajenimbalkar यांनी कृषी व महसूलच्या अधिकारी यांना दिल्या आहेत. चांदणी व उल्का नद्यांना पूर आल्याने परंडा तालुक्यातील सिरसाव गावात पाणी शिरले. गावात 3 ते 4 फूट पाणी साठल्याने नुकसान झाले आहे. नद्यांना पूर आल्यानं परंडा, भूम, वाशी तालुक्यातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अनेक शेतकऱ्यांचे पिके व जमीन वाहून गेली आहे. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे. परंडा तालुक्यातील बावची, खासापुरी, ढगपिंपरी, वडनेर येथील पुलावर पाणी आल्याने दिवसभर वाहतूक बंद होती, तर रोडवरून पाणी वाहत असल्याने परंडा बार्शी मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. तर आवार पिंपरी येथील रोडवर पुराचे पाणी आल्याने ग्रामस्थांच्या मदतीने वाहनधारकांनी रस्ता पार केला. नदीला पूर आल्याने ढगपिंपरी येथील पुलाचे रेलिंग वाहून गेले. या पुलाचे रेलिंग जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीनं गेल्या वर्षी नवीन बसवण्यात आले होते, मात्र काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने रेलिंग वाहून गेले असल्याचं म्हटलं जात आहे. पुलाचे रेलिंग वाहून गेल्यानं धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने तात्काळ नवीन रेलिंग बसवावे अशी मागणी होत आहे. दिनांक 15 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास चांदणी नदीला पूर आला व पुराचे पाणी परंडा तालुक्यातील वाकडी येथील शेतकरी बजरंग गरड यांच्या शेतात शिरल्याने वस्तीवरील शेडमध्ये बांधलेली जर्सी गायीची कालवड वाहून गेल्याने अंदाजे 25,000चं नुकसान झालं अशी माहिती गरड यांनी दिली आहे. अतिवृष्टीमुळे वाशी तालुक्यातील सोनेवाडी येथील अजित घोळवे या शेतकऱ्याचं सोयाबीन पीक वाहून गेल्यानं नुकसान झालं आहे.
पाऊस पडल्याने फार शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे. तर माझं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि काही शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.